कोगनोळीतील हालसिद्धनाथ नगर येथे युवकाची आत्महत्या कोगनोळी येथील हालसिद्धनाथ नगर येथे राहत्या घरात गळफास घेऊन बावीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली रोहित मोहन विटे वय बावीस असे मृत तरुणाचे नाव आहे मिळालेल्या माहितीनुसार रोहित विटे बुधवारी रात्री जेवण करून नेहमीप्रमाणे झोपण्यासाठी खोलीत गेला होता मात्र गुरुवारी सकाळपर्यंत तो बाहेर न आल्याने आजीने शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा उघडला असता त्याने गळफास घेतल्याचे आढळून आले यानंतर तत्काळ निपाणी ग्रामीण पोलिसांना माहिती देण्यात आली घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून पाहणी केली यावेळी एएसआय सूर्यवंशी पी ए तळवार प्रभू मठ यांनी भेट देऊन आवश्यक ती कारवाई केली या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे रोहितच्या पश्चात आई व बहीण असा परिवार आहे तरुण वयातच आत्महत्या केल्याने विटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे